येत्या दोन दिवसात राज्यात पुन्हा थंडीची लाट येणार आहे असा इशारा हवामान विभागानं दिलाय. उत्तरेकडून येणाऱ्या थंड वाऱ्याचा जोर वाढल्यानं धुळे आणि नंदुरबार जिल्ह्यांमध्ये कमाल तापमानात गेल्या तीन दिवसांपासून लक्षणीय घट झाली आहे. दोन्ही जिल्ह्यात नऊ किलोमीटर प्रति तास वेगानं वाहणाऱ्या थंड वाऱ्यांमुळे जिल्ह्यांतील तापमानात घट झाली असून धुळे जिल्ह्यात तापमान साडेतीन अंश सेल्सिअस नोंदवलं गेलंय. नंदुरबार जिल्ह्यात पारा सात अंशांपर्यंत खाली आलाय. तर जळगाव जिल्ह्यातही पुन्हा एकदा थंडीचा कडाका वाढलाय. एका दिवसात एका अंशानं तापमानात घट झाली आहे. आज सहा पूर्णांक चार अंश सेल्सिअसवर एवढ्या किमान तापमानाची नोंद जळगावात झाली. रब्बी पिकांना मात्र थंडी फायदेशीर ठरते, तर केळी पिकांसाठी थंडी धोक्याची समजली जाते. मंगळवारी नाशिकच्या किमान पाऱ्यात सोमवारपेक्षा तब्बल दोन अंशांची घसरण होऊन किमान तापमान सात अंश सेल्सिअस नोंदवलं गेलंय. आज निफाडचं तापमान चार अंश असून नाशिक शहरात सात अंश तापमान आहे. निफाडचा किमान एक पूर्णांक सात अंश तापमानाचा विक्रम मोडला जाण्याची शक्यता आहे. सातपुड्याच्या दुर्गम भागात तर अजूनही तापमान पाच अंशांपेक्षा कमी झालंय. तर नागपूरसह संपूर्ण विदर्भात थंडीचा कडाका पुन्हा वाढलाय. नागपूरमध्ये तर आज सहा चार पूर्णांक सहा अंश सेल्सिअसपर्यंत पारा घसरलाय. याशिवाय यवतमाळ, गडचिरोली, वर्धा, गोंदिया इथंही पारा आठ अंश सेल्सिअसच्या खाली आहे. दिवसाही बोचरे वारे वाहत आहेत. शहरात शेकोटी लावून सर्वसामान्य सभोवताली बसल्याचं चित्र अनेक ठिकाणी दिसत आहे. यंदा नागपूरमध्ये विक्रमी थंडी पडली असून नागपूरच्या इतिहासातील नीचांकी तीन पूर्णांक पाच अंश सेल्सिअस तापमानाची नोंद एकोणतीस डिसेंबर दोन हजार अठराला झाली होती. दरम्यान नाशिक आणि नागपूरमध्ये सध्या थंडीची काय परिस्थिती आहे जाणून घेऊया. नाशिकहून आमचे प्रतिनिधी योगेश खरे आणि नागपूरहून आमचे प्रतिनिधी अमर काणे यांच्याकडून सर्वप्रथम नाशिकमधली स्थिती जाणून घेऊया. योगेश, नाशिकमध्ये थंडी काय म्हणते, कशी आहे आणि या थंडीचा जनजीवनावर, पिकांवर काय परिणाम होतो आहे?
खरं म्हणजे सर, या गेल्या दशकामध्ये सर्वाधिक लांबलेली थंडी असं यावेळेस आपल्याला म्हणता येईल.
हम्म हम्म
इतक्या दिवस कधी थंडी या थंडीच्या हंगामामध्ये नसते, मात्र यावेळेस अजूनही या ठिकाणी तिसरी थंडीची लाट जी आहे ती आता नोंदवली जाते आणि आत्तापर्यंतचा जो कमीत कमी पारा आहे तो या विभागातला एक वन पॉईंट एट पर्यंत हा खाली निफाड निफाडमध्ये गेलेला आहे आणि हा जो पारा आहे हा आता अजून कमी होण्याची शक्यता आहे. या नवीन लाटेमुळे जी काही हवामान विभागानं क शक्यता वर्तवलेली आहे त्याप्रमाणे ही कमी होऊ शकते.
हम्म
एकूणच याचा परिणाम जो आहे तो नाशिक जिल्ह्यात प्रामुख्यानं द्राक्ष पिकावर होतोय.
द्राक्ष काढणीची वेळ आता आलेली आहे, द्राक्षाचा सीझन आलेला आहे, हंगाम आलेला आहे, क्रशिंगचा सीझन सुरू आहे आणि असं असताना या ठिकाणी जर टेबल ग्रेप्सला ही थंडी कमी झाली नाही तर टेबल ग्रेप्स थंड होतात, म्हणजे आपण ज्याला खाण्याची द्राक्ष म्हणतो ती थंड ती आंबट राहतात आणि त्यामुळे द्राक्षांना भाव मिळत नाही, शेतकऱ्यांचं नुकसान मोठ्या प्रमाणात होतं आणि ग्राहकांना सुद्धा गोड द्राक्ष उपलब्ध होत नाही.
हं, हं. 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 हं.
याचा परिणाम, विपरीत परिणाम हा प्रामुख्याने द्राक्ष बागांवर होताना दिसतोय.
हं, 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 हं. नागपूरमधली आता स्थिती जाणून घेऊया. आपले प्रतिनिधी अमर काणे तिथे उपस्थित आहेत. अमर, विदर्भ देखील पुन्हा गारठलेला आहे. विदर्भातली परिस्थिती सध्या काय आहे? जनजीवनावर, पिकांवर काय परिणाम होतोय?
हेमाली, आता योगेशने जसं सांगितलं की नाशिकला लांबलेली आहे, त्याचप्रमाणे नागपूर आणि विदर्भात सुद्धा एवढी लांबलेली थंडी फार क्वचित पाहायला मिळालेली आहे. किंबहुना आतापर्यंत नागपूरच्या इतिहासातली सर्वात विक्रमी अशी ही थंडी राहिलेली आहे. तीन पॉईंट पाच अंश सेल्सिअसपर्यंत पारा या मोसमात घसरला होता डिसेंबर महिन्यात आणि आता जानेवारीच्या अखेरीस म्हणजे चौदा जानेवारी नंतर साधारणतः नागपुरात कुठेतरी पारा वर चढत जातो, पण यंदा मात्र चित्र वेगळं आहे.
हं, हं.
तीस जानेवारी आलं तरी पारा कुठेतरी पाच अंश सेल्सिअसपेक्षा कमी आहे आणि आता साडे अकरा वाजता नागपुरात अजूनही गारठलेल्या लोक स्वेटर आणि कानटोपी घालून फिरत आहे.
हं, हं. हं, हं.
असं असं हे दुर्मिळ असं चित्र असतं संपूर्णपणे नागपुरात जानेवारीच्या अखेरीसपर्यंत, कारण की पारा वाढलेला असतो आणि कुठेतरी नागपूरकर पण फार हुडहुडी भरली आहे नागपूरकरांमध्ये, अपेक्षितच नव्हती एवढी थंडी नागपूरला जानेवारी अखेरीस.
हं. हं, हं, हं. नक्की. हं, हं. ओके, धन्यवाद अमर आणि योगेश आपण दिलेल्या या सविस्तर माहितीबद्दल. येत्या दोन दिवसात थंडीचा हा कडाका आणखी वाढणार असल्याचा इशाराही हवामान विभागानं दिलेला आहे.